सध्या नॅशनल हायवे क्रमांक 752 जी अर्थात नगर मनमाडचा जुना महामार्ग जे आहे त्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे आणि आता बेट नाक्यापासून जे कातकडे पेट्रोल पंप आहे त्यापासून नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांनी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी नॅशनल हायवेच्या कडेला असलेली दुकाने आहे, शेड आहे, ते या ठिकाणी पाडण्याचं काम आजपासून सुरू झालेलं आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी ही अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाते आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर JCB मशीनच्या सहाय्याने जे दुकाने आहे किंवा जे पुढे आलेले शेड आहे ते हटवण्याची कारवाई या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर जे अतिक्रमणधारक आहे त्यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विरोध होत असल्याने पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके त्यांच्यासह जे पोलीस कर्मचारी आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. जे अतिक्रमणधारक अतिक्रमण काढण्याला विरोध करताय तर त्यांची कुठेतरी अडवणूक पोलिसांच्या वतीने केली जाते आहे. अतिक्रमणामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये यासाठी जे आहे तर पोलीस प्रयत्न करत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर जे संपूर्ण जिल्हाभरामध्ये जे आहे तर अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने देखील कोपरगाव शहरातील जे मुख्य रस्ते आहे त्या ठिकाणी जे अतिक्रमण आहे, दुकाने आहे, टपरे आहे किंवा जे पुढे आलेले शेड आहे ते काढण्यासाठी जे आहे मार्किंग करण्यात आलेली आहे आणि पुढील आठवड्यामध्ये कोपरगाव शहरामध्ये देखील अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवली जाणार आहे. परंतु सध्या नॅशनल हायवे क्रमांक 752 जी यावरती जे सर्व्हिस रोड बनवण्यात येणार आहे त्या ठिकाणी जे अतिक्रमण आहे, जे बांधकाम आहे त्या ठिकाणी तोडण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर जे पक्की दुकाने आहे त्यांना देखील JCBच्या साहाय्याने या ठिकाणी तोडलं जात आहे. त्याचबरोबर जे पुढं आलेले शेड आहे त्यांना तोडलं जात आहे आणि या ठिकाणी जे अतिक्रमणधारक आहे त्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारे नॅशनल हायवेने आम्हाला पूर्वसूचना दिलेली नाही आहे किंवा नोटीस दिलेली नाही आहे आणि थेट येऊन बुलडोजर चालवण्याचं काम यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहे या ठिकाणी कनिष्ठ अभियंता उपस्थित आहे, परंतु जे नियम अतिक्रमण काढण्यासाठी जे फॉलो केले पाहिजे ते केले जात नाहीये. आता या ठिकाणी मीटर काढण्याचे काम केले जात आहे. इलेक्ट्रिसिटी विद्युत पुरवठा सुरू असताना या ठिकाणी अतिक्रमण काढलं जात आहे. कोणतेही नियम अटी या ठिकाणी नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं फॉलो केले जात नाहीये. विद्युत पुरवठा देखील आता त्याच सप्लाय या विद्युत तारांमध्ये सुरू असताना या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. नेमकी या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना या सगळे नियम माहीत आहे की नाही हा देखील आता मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न नागरिकांच्या वतीने उपस्थित केला जातो आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर जे नागरिक स्वतःहून, जे अतिक्रमणधारक स्वतःहून अतिक्रमण स्वतःहून काढून घेत होतो त्यांना कुठल्याही प्रकारची वेळ देण्यात आली नाही आणि थेट त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे महिला भगिनी आहेत ते देखील या ठिकाणी आक्रमक झाल्या. आम्ही स्वतःहून आमचे अतिक्रमण काढून घेत असताना नेमकी का पोलीस प्रशासन किंवा जे नॅशनल हायवेचे अधिकारी आहे का बरं हे डायरेक्ट थेट हातोडा चालवत किंवा बुलडोजर चालवत आहे? ताई काय सांगाल, काय कारवाई या ठिकाणी झाली?
कारवाई काही झालेली नाही, आम्हाला नोटीस आलेले नाही. बिना नोटिसाचं इथं तोडलेलं, अतिक्रमण केलेलं आहे. आमचे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आम्हाला भरपाई सुद्धा दिलेली नाही त्यांनी.
तुम्ही स्वतःहून अतिक्रमण काढत होता का?
आम्ही काढत होतो, त्यांना सांगितलं पण आम्ही काढतोय, तरी त्यांनी थांबले नाही. डायरेक्ट मशीन लावले त्यांनी.
अच्छा, काय नाव आहे आपलं?
मनीषा गीते.
माझं नाव सचिन बाळासाहेब बारसे. बेट नाका कोपरगाव येथे आमची जागा आहे. 8434 2 नंबरचा गट नंबर आहे आमचा. आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अचानक यांचे पथक येऊन इथं दमदाटी करून आमच्या वैयक्तिक जागेमध्ये तोडफोड चालू केली यांनी.
कोणत्या विभागाचं पथक आहे?
हा नॅशनल हायवेचे लोक आहेत आणि त्यांना सेक्युरिटी पोलिसांची सेक्युरिटी आहे त्यांना.
तुम्ही नोटीस वगैरे दिली नाही, ती जाब विचारला तुम्ही अधिकाऱ्यांना तर काय म्हणतात?
त्यांच्याकडे काहीच कसलाच पुरावा नाही आम्हाला नोटीस दिलाय तर, कारण की नोटीसच दिलेली नाही तर त्याचा पुरावा द्यायचा काही विषयच नाही येत नाही.
आम्हाला जेवढा वेळ त्यांनी टाइम पण दिला नाही.
काय तोंडी सांगितलं होतं तरी?
तोंडी नाही, काहीच नाही, कसलंच नाही, कसलंच काही सांगितलेलं नाही त्यांनी.
आम्हाला हे नुकसान भरपाई भेटली.
नुकसान भरपाई आम्हाला त्यांनी दिली पाहिजे आणि आम्ही कोर्टात याबद्दल दाद मागितली जाईल.
नमस्कार साहेब, नॅशनल ऑथॉरिटीनं जे आता ते अतिक्रमण म्हणताय त्याच्यात तसला कसल्याही प्रकार अतिक्रमणाचा भाग नव्हता. रस्ता रुंदीकरणासाठी आम्ही याच्या अगोदरही त्यांना बऱ्याच वेळेस यांना सहमती दाखवली, तसं लेखी अर्ज पण दिलेले आहे त्यांना, आमची रस्त्याच्या सहमती आहे. पण लेखी आमचा उतारा लिगली असताना, आमचं बांधकाम लिगली असताना त्यांनी आज यांना जमीनदोस्त केलं. कसल्याही प्रकारच्या पूर्व नोटीस 2 दिवस अगोदर दिल्या पाहिजे नव्हत्या, त्या कसल्याही प्रकारे सकाळी आज येऊन अचानक पाडल्या गेलेलं आहे. आणि ते जर म्हणते अतिक्रमण, तर त्यांनी सुरुवातीला हे जो पेपरमध्ये दिलेलं आहे, त्यांनी ॲड दिली होती, त्याच्यात त्यांनी कृषक दाखवलं होतं. ऑलरेडी माझा उतारा हा बिनशेती प्लॉट आहे. बिनशेती प्लॉटमध्ये असताना त्यांना माझा 123 चौरस मीटरचा प्लॉट आहे आणि 123 चौरस मीटरचीच नगरपालिकेची इथं स्पष्ट दिसू राहिली, त्यांनी मला ना हरकत दिलेली. आणि जे बांधकाम होतं ते लिगली होतं आपलं. तिथं इथं स्पष्ट पहा 39.19 नियमित करण्यात येत आहे, हे नगरपालिकेने स्पष्ट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला कसल्याही प्रकार विषय नाही. हे आपल्या लिगली जागेमध्ये येऊन यांनी आज बंदोबस्तामध्ये अतिक्रमण म्हणून आपल्या स्वतःच्या हक्काचे जागा गाळे तोडलेले यांनी 15 वर्षाचा आहे, याची नुकसान भरपाईचं याच्या अगोदर याला वाचा कोण फोडणार? यांनी अजिबात कसल्याही प्रकारचं आहे ना आमच्या कोणत्याही भावनांचा विषय नाही.
काय एकंदरीत तुमची मागणी काय सध्या?
मागणी काय नाही, यांनी रस्ता रुंदीकरणासाठी जागा लागते, आमची सहमती आहे, परंतु आमचं जे नुकसान झालेलं आहे, आमची जी जागा घेत आहेत त्याचे व्यवस्थितपणे त्यांनी आम्हाला मूल्य द्यायला पाहिजे. याच्या अगोदर आम्ही प्रांत साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना ह्या गोष्टी.
की जे पक्की दुकाने आहे त्यांना देखील काढण्याची मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि सर्व्हिस रोड या ठिकाणी नॅशनल हायवेच्या पथकाकडून किंवा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी मोकळं करण्याची मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.